अहं, काय बोलता पब्लिक, कशी आहे सगळे? सगळ्यांचं स्वागत आहे चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण चाललोय गावी आपल्या निमगाव साव्याला. दीपेश भाऊ आणि मी त्यांच्या या राईडमध्ये मी फर्स्ट टाईम त्यांच्यासोबत फोर व्हीलरमध्ये बसलो आहे, पण एक्सप्रेस खूप भारी आहे, खूप भारी गाडी चालवतात ते. आणि हे लोणावळा खंडाळ्यातील धुकं बघा, धुक्याची चादर जसं की स्वर्ग पृथ्वीवरती आलाय भेटायला. आणि आपण असं पुढं आल्यानंतर आपल्याला एकविरा मातेच्या कमानीचं दर्शन होतं. इथूनच आपण मातेचं दर्शन घेतलं आणि आपल्याला पुढे खूप पल्ला गाठायचा, त्याच्यामुळे फास्ट फास्ट करून इकडनं निघलो आणि पुढे जाऊन आपण जातोय आता विघ्नहर्ताच्या मंदिरामध्ये. गणपती बाप्पाच्या मंदिराचं दर्शन घ्यायचं विघ्नहर शहराचं आणि तिथनं पुढे जायचं आपल्याला गावी. तर मंदिरात आल्यावरती खूप भारी शांतता वाटते आणि एक बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर जे फिलिंग आहे ते ना ती नेक्स्ट लेवल आहे, खूप सुखद आणि भारी आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल लाईक शेअर सबस्क्राईब करत चला. आणि इकडनंच चाललो आपण आपल्या गावी निमगावला. काय करायला जायचं, मम्मीला घेऊन यायचं आणि आपल्या गावाकडे जे शेती गहू बाजरी ज्वारी आहेत ना ते सगळे मुंबईला घेऊन यायचं आहे. आपलं इथं गाडी लावली घराच्या पुढं आणि समोर मोकळे वावर, सध्या थोडा भुईमुग आहे बट स्टील ओके आहे. हे आपलं छोटंसं घर, मम्मीने एवढं सगळं सामान दिलं आहे ना बघा, हे नुसती पोतीच पोती पोतीच पोती एवढी बाचकी दिल्यात. मागं सुद्धा डिक्कीत आहे, इथं पुढे ठेवलंय, तर मागं आहे माझ्या पायाजवळ आहे. मम्मी तर काय येत नाही, मम्मीला बाय केलं आणि पुन्हा निघलो पाच वाजता परतीच्या प्रवासावरती. गावाकडचा जो सुंदर संध्याकाळचा टाईम आहे, खूप भारी आणि प्रसन्न वातावरण वाटतं. परती नको नकोसा वाटणारा हा परतीचा प्रवास आहे, पण काय करायचं, पोटासाठी जावं लागतं आपल्या चाकरमान्यांना मुंबईसाठी, मुंबईमध्ये कामासाठी. तर चला भेटूया आता सुंदर नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय आणि काळजी घ्या सगळे.